जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. दिनांक 23 डिसेंबर रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय खोपोली यांचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला टाटा मोटर्सचे मॅनेजर दीपक कुलकर्णी व वेदा दीपक कुलकर्णी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे समारंभ अध्यक्ष खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, स्वागताध्यक्ष समिती शाळा जनता विद्यालयाचे अध्यक्ष कैलास भाऊ गायकवाड, तसेच उपाध्यक्ष आबू जळगावकर, कार्यवाहक किशोर पाटील, मुख्याध्यापक प्रदीप देशमुख यांसह खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विविध क्रीडा प्रकारांमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर ठिकाणी शालेय समितीचे अध्यक्ष कैलास गायकवाड यांनी सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचे तसेच आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले, तर मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी शाळेत समितीचे अध्यक्ष कैलास गायकवाड, सर्व शिक्षक यांना विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्याबाबत सूचना देऊन कार्यक्रम योग्य प्रकारे संपन्न केला.
कैलासराव अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करतायत. कैलासराव, तुमच्या पाठीमागे संस्था 100% आहे, सर्वच सभापतींच्या पाठीमागे आहे, पण जनता विद्यालय हे महत्त्वाचं युनिट आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम तुम्ही करताय, सर्व स्टाफना विश्वासात घेऊन काम करताय, संस्थेला विश्वासात घेऊन काम करताय. कैलासरावांना कुठलीही अडचण आली, काय करायचं असेल तर संतोषभाई, मी, अबूभाई आमच्या संपर्कात येऊन काय मार्ग काढायचा हे कायम आमच्याशी बोलत असतात. त्यामुळे एक मितभाषी आणि एक चांगलं नेतृत्व आम्ही या जनता विद्यालयाला दिलंय. संतोषभाई, कैलासरावांची निवड ही आपल्या दृष्टीनं अतिशय योग्य निवड ठरली असं मला वाटतं. गोरे सर, तुम्ही आणि तुमच्या सर्व टीमला मी मनापासून धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपण या ठिकाणी करताय. आपण क्वांटिटी फक्त वाढली म्हणजे आपण समाधानी आहोत असं नाही, तर आपली क्वालिटी चांगली राहिली पाहिजे. अशा प्रकारचं काम तुम्ही करा. तुम्ही जे उपक्रम या ठिकाणी राबवाल त्या सर्व उपक्रमांमध्ये संस्था तुमच्या पाठीशी राहील. मी पुन्हा एकदा जे विद्यार्थी या ठिकाणी बक्षीस घेणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांच्या पालकांचं कौतुक करतो. जे या ठिकाणी विविध गुणदर्शनामध्ये भाग घेणार आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.